नमस्कार सर्वांना. कपडे काढून बसलोय, कपडे काढून बसलोय, पण डुबकी मारायचं धाडस होईना. कपडे काढून बसलोय, पण डुबकी मारायचं धाडस होईना. आजी सांगायची, आजी सांगायची, पूर ओसरून गेल्यावर नदीला करू द्यावा आराम. आजी सांगायची, पूर ओसरून गेल्यावर नदीला करू द्यावा आराम. बाईचं बाळंतपण आणि नदीचा पूर खूप वेदनादायी असतो त्यांच्यासाठी. बाईचं बाळंतपण आणि नदीचा पूर खूप वेदनादायी असतो त्यांच्यासाठी. तरीही त्या सगळं सहन करत राहतात, तरीही त्या सगळं सहन करत राहतात दुसऱ्याच्या आनंदासाठी. तरीही त्या सगळं सहन करत राहतात दुसऱ्याच्या आनंदासाठी. खरंय आजीचं, खरंय आजीचं, आम्ही सारे होतावीळ, त्यांच्याकडून मिळणाऱ्या हरेक गोष्टीची आम्हाला घाई. खरं आहे आजीचं, आम्ही सारे होतावीळ, त्यांच्याकडून मिळणाऱ्या हरेक गोष्टीची आम्हाला घाई. नदी आणि बाईला आम्ही समजूनच घेत नाही, नदी आणि बाईला आम्ही समजूनच घेत नाही. धन्यवाद.